गेल्या 1 ते 1.5 तासांपासून पुण्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि मी सध्या पुण्यातल्या मार्केट यार्ड परिसरात आहे. इथनं मोठ्या प्रमाणात भाजीची असू देत किंवा फळांचं हे सगळं मार्केट आहे. आणि आता आपण जर बघितलं तर हे सगळे फुलं आहेत, फळं आहेत, हे सगळ्या पाण्यात वाहताना आपल्याला दिसून येत आहे आणि दूरपर्यंत मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे. इथून उजव्या साईडनं मार्केट यार्डचा हा सगळा परिसर आहे, भाज्यांची मार्केट आहे, तिथे फळांचं हे सगळं मार्केट आहे आणि या मार्केटमध्ये जे काही फळं फुलं विकणारे विक्रेते आहेत त्यांचा हा जो माल आहे तो वाहून जातानाचा आपण चित्र बघतोय. मध्ये जर आपण बघितलं तिथे मोठ्या प्रमाणात चेंबर आहे आणि ते उघडं चेंबर असल्यामुळे त्यात मोठ्या प्रमाणात पाणी जात आहे. अर्थात गुडघ्यापर्यंत, मी माझं चित्र जर दाखवलं तर गुडघ्यापर्यंत पाणी या संपूर्ण परिसरात साचलं आहे आणि या पाण्यामुळं इथल्या सगळे फळं आहेत, भाजी आहेत ते वाहून जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एवढंच नाही तर मोठ्या प्रमाणात या सगळ्या विक्रेत्यांचं नुकसान देखील झालंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.